सो तुम्हाला ते ओव्हरऑल सांगा, तयारी कशी होती, लग्न कसं झालं, लोकेशन कसं, लोकेशन खूप सुंदर होतं, लोकेशन कसं चूज केलं, हे सगळं मला ऐकायचंय.
तयारीच्या बाबतीत योगिता खूप छान सांगू शकते. तेव्हा योगिताने खूप एन्जॉय केलंय.
हो, म्हणजे मलाही माहीत नव्हतं की मी असं काहीतरी म्हणजे ऑफकोर्स बऱ्याच लोकांची इन्व्हॉल्वमेंट होती, ते एकटं कोणीच असं करू नाही शकत.
हं.
पण सौरभचं तेव्हा काम होतं आणि Because ह्याने काम घेतलेलं, सो I was like दोघांपैकी एक कोणीतरी फ्री
हं.
एकाने फ्री राहणं गरजेचं होतं.
राहूया, नाहीतर ते. आणि बऱ्यापैकी मेजर डिसिजन्स आम्हीच घेतलेले. आमची मॅनेजर आहे तेजस्वी खोत, तिचा बऱ्यापैकी इन्व्हॉल्वमेंट होती सगळ्या गोष्टींमध्ये.
हं. हं.
बरेच कपड्यांच्या बाबतीत आम्ही सगळं तिच्यावरती अवलंबून होतो Because तिनेच स्टाईल केलं.
ओके. हं. पण तुझं असं काही स्पेसिफिक होतं का? म्हणजे तू नऊवारी घातलेलीस, पण तुझं असं काही स्पेसिफिक होतं का, की मला असंच पाहिजे, मला तसंच पाहिजे, हेच पाहिजे?
हा, माझं लग्नातला जी नऊवारी होती ती स्पेसिफिक होती.
हं.
फक्त मला ऍक्च्युली आईचा शालू नेसायचा होता, पण ती साडी विरल्यामुळे ती मला नेसता नाही आली.
हं. नाही नेसता आलं.
सो मी तेजस्वीला सांगितलं की तसं सेम शालू मला बनवून दे. सो तिने तशी सेम टू सेम नऊवारी बनवली आणि आईचा शालू मी फुलांची जी चादर होती
ओके. हां,
जी
त्यामध्ये,
शेला.
वरती एंटरला वापरतात.
अच्छा, चादर होती ती.
हा, सो आईचा शालू वर त्या फुलांच्या चादरमध्ये लावला होता.
ओके. ओह! नाईस.
त्यामुळे तुम्ही तो बघाल, it's like a same
हो, बघितलं
हा, तर ती
same.
ते.
सेम साडी बनवलेली आणि तेजस्वीने अगदी म्हणजे कलर आणि सगळं बऱ्यापैकी तिने मॅच करून एक खूप सुंदर
हं.
आम्ही खूप शॉर्ट नोटीसवरती प्लॅन केल्यामुळे ना आमच्या हातात 3-4 एक महिनेच होते
शालू बनवला होता.
नाही माहिती.
To find a venue.
हं, हं.
I think नोव्हेंबरमध्ये काहीतरी आपलं ठरलं, 2-3 महिने
हा, नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास
हं.
होते.
2-3, 3-4च महिने होते हातामध्ये आणि आम्हाला प्लॅन करायचा होता व्हेन्यू.
हं.
मी व्हेन्यू खूप बघितले खूप, आणि एवढ्या शॉर्ट नोटीसवरती व्हेन्यू मिळणं is like very difficult.
नाही मिळत. हं.
पण लकीली मग आम्हाला ग्रीन व्हॅली रिसॉर्ट आम्ही पहिला का दुसराच बघितलेला ना, पहिला का दुसराच बघितलेला I guess, पहिलाच आपल्या टॉप
हो, ते खूप सुंदर रिसॉर्ट. हा
हं.
फर्स्ट. आम्ही त्यानंतर आम्ही बरेच लोकेशन म्हणजे भिवंडी भिवंडी सगळे फिरलो आम्ही, लोणावळ्यापर्यंत जाऊन आलो, पण आम्हाला असं मनासारखा मिळतच नव्हतं कुठे.
हं, हं. बरोबर.
पण जेव्हा आम्ही गोल्डन व्हॅलीला बघितलं, it was, आणि आम्हाला माहितीही नव्हतं, आम्ही फक्त आता हा इथे हे करूया, तिथे ते करूया, but
हं, हं. हं.
हा, म्हणजे आमचं हा, म्हणजे लग्न म्हटलं की
it was fun destination picnic होती,
Destination wedding.
ते हेक्टिक जे कसं ना तो स्ट्रेस असतो तो अजिबात नव्हता आमच्या वेडिंगमध्ये.
हो. हे राहिलंय, ते राहिलंय. हो. हं.
हे आम्ही पण बोलतो आणि आमच्या लग्नात जे लोक आलेले तेही म्हणतात, कारण तो 3 दिवसांचा एक छान असा इव्हेंट होता.
ते म्हणतात.
पिकनिक होती ती.
हं.
हा, आम्ही आमचे मोजके घरचे घेऊन त्या रिसॉर्टवर गेलेलो आणि एक दिवसाचा मध्ये गॅप होता, त्यात फुल स्विमिंग पूलमध्ये वगैरे मी, माझी सासू मेहंदी चुडा घालून मी स्विमिंग पूलमध्ये होते क्लोरीनच्या पाण्यात.
हं. <laughs> वॉव! <laughs>
आणि नेक्स्ट डे लग्न. असं वाटत होतं हळद आणि संगीत झाल्यानंतर असं वाटतं की झालंय आता सगळं लग्न, उद्या नेक्स्ट डे लग्न आहे, कोणालाही जसं हे होत नव्हतं की असं वाटतं की झालंय सगळा कार्यक्रम.
पिकनिकला आलेत. हे होतं.
स्पा वगैरे घेतलंय.
हो.
हा.
हो, म्हणजे
<laughs>
<laughs>
खरंच मला खरंच असं वाटतं की हे लग्न हे इतकंच, हा, इतकं सॉर्टेड, इतकं रिलॅक्स असलं ना तर ते नवरा नवरी ते पण एन्जॉय करू शकते.
बापरे! म्हणजे एकदम रिलॅक्स होतं सगळं.